नमस्कार, मी श्रीधर ढगे, OTT न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्यावर अविश्वास ठराव काल पारित झाला आणि त्यांना पायउतार व्हावं लागलं. यानंतर या अविश्वास ठरावाच्या मागे भूमिका बजावणारे ज्ञानेश्वरदादा पाटील, आकाशदादा फुंडकर यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या आहेत, त्या या व्हिडिओत आपण ऐकणार आहोत. आणि सानंदा यांच्या गटाचे पेसोडे हे पायउतार झाल्यानंतर माध्यमांनी माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्याशी सुद्धा संपर्क साधला, त्यांनी सुद्धा या विषयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. शेवटी राजकारणात जय पराजय हा चालत असतो, मात्र परा पराभव विसरून नव्या उमेदीने कामाला लागावं लागतं आणि विजय पचवून सुद्धा नवीन लढाईची सुरुवात करावी लागते. तर हे तिन्ही पक्ष आता निश्चितच पुढील निवडणुकांमध्ये आपल्याला अमोरासमोर दिसतील. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया तिन्ही नेत्यांनी आपल्या सभापतींचा पायउतार झाल्यानंतर काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. आणि तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की असे महत्त्वाचे व्हिडिओ जर तुम्हाला आपल्या मोबाईलवर दररोज पाहायचे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आम्हा आपल्याला जर आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करायचा असेल, आपला कोणता ग्रुप असेल समाजाचा, संघटनेचा किंवा मित्रपरिवारचा, त्यामध्ये हा जो स्क्रीनवर नंबर प्ले होतोय हा नंबर तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये ऍड करू शकता. किंवा तुम्ही जर हाय मला पाठवलं या नंबरवर तर मी तुम्हाला एक व्हॉट्सअपची लिंक किंवा आमच्या चॅनलची लिंक देईल, त्याच्यावर तुम्ही क्लिक केले की तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. या ग्रुपमध्ये फार डिस्टर्बन्स नसते, महत्वाचे दोन तीन मेसेज रोजचे येतात, म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या बातम्यांचे अपडेट आपल्याला मिळत राहतात. आता माहित आहे धकाधकीचं युग आहे, तुम्ही टीव्ही सोबत घेऊन फिरू शकत नाही, तुम्ही मोबाईलवर सातत्यानं टीव्ही पाहू शकत नाही युट्यूबवर, आणि वर्तमानपत्र सुद्धा सोबत घेऊ शकत नाही. तर एक दिवसातून दोन तीन वेळा तुम्हाला व्हॉट्सअपवर जर महत्वाचे अपडेट आले तर ते तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर टाकणारे किंवा माहिती देणारे असतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच ओटीटीचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या ग्रुपला जॉईन व्हा किंवा आमचा नंबर तुमच्या ग्रुपला जॉईन करा. धन्यवाद. पाहूयात मान्यवर नेत्यांच्या प्रतिक्रिया.
सुभाष पिसोडे पायउतार झाले, काय भूमिका होती, कशामुळे सर्व झाले?
खरं तर मी सर्व संचालकांचं अभिनंदन करेल की शेतकऱ्यांमधून निवडून आलेले ते लोकप्रतिनिधी आहेत. एका वर्षभराचा आता वेळ उलटून गेला आणि एक वर्षभरामध्ये शेतकऱ्यांसाठी एक काम सुद्धा या संचालक मंडळाकडून झालं नाही आणि सभापतींचं अकार्यक्षमता याच्यामुळे समोर आली आणि हीच खदखद बाहेर आल्यामुळे सर्व संचालकांनी ठरवलं की आपण एकत्रित आलं पाहिजे, याच्यात कुठंतरी परिवर्तन केलं पाहिजे आणि आज ते परिवर्तन झालं.
आज काँग्रेसची साथ भाजपने दिली आहे, या परिवर्तनासाठी काय भूमिका होती, पुढे अशी साथ राहील काँग्रेसची भाजप?
आपण पहिली गोष्ट समजून घेतलं पाहिजे की हे सहकार क्षेत्र आहे, त्याच्यात पक्ष नसतो आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकीय जोडे बाहेर काढून तुम्हाला आज जावं लागतं.
आज जर तुम्ही पाहिलं असेल तर मग भारीप सुद्धा याच्यात आहे, राष्ट्रवादी सुद्धा आहे. म्हणजे सहकारामध्ये राजकारणाच्या पलीकडे काम होत असते. आणि मी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी जर असे निर्णय होत असतील आणि सगळेजण पुढाकार घेत असतील तर ते स्वागतार्ह आहे. याच्या पुढे शेतकऱ्यांसाठी तिथे चांगलं काम होईल.
या खामगावच्या राजकारणात सामना एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतो.
एकाकी पाडण्याचा कोण प्रयत्न करणार आहे? त्यांनी चांगलं काम केलं त्यांना कोण एकाकी पाडेल? त्यांना चांगलं काम करताच येत नाही. आज ते स्वतःचे अवैध धंदे, दारूचे धंदे याला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी, स्वतःला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी ते राष्ट्रवादी गटात सामील झाले. पहिले ते गोष्ट करायचे की मी काय कोणता परिंदा होऊन जिंदा होऊ असं काहीतरी ते मोठे मोठे वल्गना करायचे. मी काँग्रेसचा किती एकनिष्ठ करायचे आणि सत्ता येताबरोबर काँग्रेसला लात मारून ते ज्या लोकांना शिव्या दिल्या त्या पक्षात ते सामील झाले. असा थुकून चाटल्याचा प्रकार सानंदा आता करायला लागलेला आहे आणि त्यांची विश्वासार्हता आता गावात राहिली नाही. त्यामुळे त्यांना एकाकी पाडायचा प्रश्नच येत नाही. ते स्वतःच्या हातानं स्वतःचा कार्यक्रम फिट करतात.
अ, या संपूर्ण आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती या निकालाचा नगरपालिकांवर काय परिणाम होणार?
नाही, हे सहकार क्षेत्र आहे, तसा परिणाम होतच असतो. सगळ्या ज्या जे पक्ष आज सत्तेमध्ये ज्यांचा अविश्वास प्रस्ताव पारित झाला त्यामध्ये जे पक्ष सामील होते त्यांच्या कार्यकर्त्यांचं मॉरल बूस्ट होतं. मग आता याच्यात सगळेच पक्ष होते. आणि तुम्ही जर पाहिलं, तुम्ही एक प्रश्न आता जो पहिले विचारला, भारतीय जनता पार्टीचा एकच संचालक होता. आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे याच्यात होते जे ज्यांनी प्रवेश केला राष्ट्रवादीत तेही लोक अविश्वासात होते. त्यामुळे याच्यावरून विचार करा की त्यांच्याच माणसांनी त्यांचं अकार्यक्षमता सिद्ध करून दिली.
समितीचे विकास कामं जे खामगावकरांनी कधी अनुभवले नसतील, मुंबईच्या आणि पुण्याच्या धर्तीवर बाजार समिती विकसित होऊ शकते हा आमचा मानस आहे आणि ते धोरण आहे आणि ते आम्ही येणाऱ्या दोन वर्षात तीन वर्षात अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही.
नाना, खामगावच्या स- राजकारणात नवीन समीकरण नवीन समीकरण आपण घडवलेलं आहे. बाजार समिती व्यतिरिक्त आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही आहे?
नाही, हे सहकाराचं समीकरण आहे. सहकारामध्ये नेहमी राजकीय पक्षाचे जोडे बाहेर काढून काढून सहकारात एका जागी येऊन एका विचाराने स्वाभिमानाने हे सर्व घडत असते. सहकारामध्ये कुठल्याही पक्षाचं स्वरूप मोजलं नाही जात.
अं, आज तुम्ही अविश्वास प्रस्ताव अ, या ठिकाणी पारित करून घेतला, भाजपची देखील साथ मिळेल तुम्हाला, काय सांगाल?
हो, हे पॅनलचं नाव आम्ही स्वाभिमानी परिवर्तन पॅनल ठेवलं आहे आणि सगळे चांगल्या विचाराचे लोक एका जागी आले आणि अविश्वास ठराव आणण्यासाठी या सगळ्यांची बैठक झाली होती. त्यावेळी यापूर्वी या पॅनलला जी चालवणारी मंडळी होती ती विक्षिप्त विक्षिप्त स्वरूपाची होती. त्याच्यामुळं या विक्षिप्त स्वरूपाच्या पॅनल प्रमुखाला कंटाळून या सगळं प्रामाणिक मंडळींनी, स्वाभिमानी मंडळींनी एकत्र येऊन हा बारा जणांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता व आज तो पूर्णत्वाससुद्धा गेला आहे. आज तो विश्वास अविश्वास ठराव पारितसुद्धा झालेला आहे.
खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मध्ये सर्व घटकांच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केलेत, म्हणून मागील पंचवीस वर्षापासून काँग्रेसच्या आधिपत्याखाली ही काँग्रेस ही कृषी उत्पन्न बाजार समिती होती. परंतु ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही चांगली चालत असताना येथील काही राजकारणापोटी मागील दोन हजार चौदा नंतर या कृषी उत्पन्न बाजार समितीची विकास कामे शंभर कोटीच्या वर यांचं डिपॉझिट आहे. ते डिपॉझिट असताना देखील शासनाचा एक रुपया आम्हाला नसताना देखील काही मंडळींनी जाणून बुजून पणन खात्याच्या माध्यमातून ती विकास कामे होती. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शर्तीची आमच्या विरोधकांनी प्रयत्न केल्यानंतर देखील आमचं पॅनल प्रचंड मताधिक्याने आलं. असं असताना शेतकरी, शेतमजूर, व्यापाऱ्यांची कामे होत नव्हती, विकास कामाला खीळ बसली होती. आणि मी जोपर्यंत मंत्री आहे तोपर्यंत विकास कामे होणार नाही अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या. दोन अत्यंत बकवास स्वरूपाचे गुन्हे राजकीय फायदा घेऊन आमच्या संचालक बांधवांवर दाखल करण्यात आले होते. अशी परिस्थिती होती. जेव्हा सभापतीची निवडणूक झाली, अडीच वर्षानंतर सभापती बदलावा हे आमचं फायनल झालं होतं. अडीच वर्ष आताच आठ पंधरा दिवस अगोदर झाले. सभापतींचा राजीनामा तयार होता, परंतु राजीनामा दिल्यानंतर सभापती कोण ते आमचं ठरलं होतं. परंतु काही दडपशाही, त्यानंतर काही आमिषे या माध्यमातून विकासाची कामे होणार, या माध्यमातून ज्यांच्या विचारसरणी एकमेकाच्या विरोधात आहे अशी सर्व मंडळी एकत्र जमली. काहींना प्रेशरमध्ये, कुणाला धमकवून, कोणाला अशी जमली. ती जमल्यानंतर बारांचा आकडा जो असतो अविश्वास प्रस्तावासाठी, तो अविश्वास प्रस्तावासाठी दाखल केला. मला आमची जी मंडळी आहे त्यामध्ये जे काँग्रेसचे दहा सदस्य होते त्यांच्यावर आजही विश्वास आहे, परंतु त्यांना सभापती व्हायचं होतं, आणखी परिस्थिती विकास कामे होत नव्हती, म्हणून त्यांनी कदाचित हा निर्णय घेतला असेल. असो, आताही मी नेहमी सांगतो तुम्हाला, जे होतं चांगल्यासाठी होतं.
आणि बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, या लोकांनी या आमच्या संचालकांना पाळण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले, त्यांच्यावर खोट्या केसेस केल्या. असं असताना देखील ते येऊन विक्षिप्त लोकांच्या हातात ही सत्ता होती. आता विक्षिप्त कोण आहे आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये हे त्यांना माहीत आहे. ज्यांनी ज्यांच्या विरोधामध्ये काम केल्यानंतर देखील पॅनलच्या ते आज श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहे. ही बाब निश्चित रूपानं खेदजनक आहे. या प्रसंगी मी आपल्याला एवढंच सांगेन की राजकारणामध्ये शय प्रतिशय होत असतं, परंतु मला पूर्ण आत्मविश्वास आहे की नेहमी विजय हा सत्याचा होत असतो. आज देखील पूर्ण दडपण, पोलीसशाही, दंडुकेशाही, मोठ्या प्रमाणात पोलीस आणि येथील कामगार मंत्र्याला तिथपर्यंत यावं लागलं, वरपर्यंत जाऊन अधिकाऱ्यांना सांगावं लागलं, सर्वांना एका ठिकाणी ठेवण्यासाठी प्रचंड धावपळ करावी लागली. यामध्येच आमचा विजय आहे. आज राहिला प्रश्न आता सभापती कोण होतो, काय होतो, अनेक लोकांना गाजरं दिलेली आहे, अनेकांना आमिषे दिलेली आहे. आता घोडा मैदान समोर आहे. मी आज देखील आशावादी आहे. आमचा काँग्रेसचा जर कोणी सभापती होत असेल तर त्याला आम्ही मदत करू, परंतु भाजपच्या पाठिंबाने जर कोणी उभा राहत असेल तर त्याला निश्चित रूपानं आमचा सभापती करण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी आम्ही प्रयत्न करू. व परत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच झेंडा या समितीवर राहावा यासाठी पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करू. राहिला प्रश्न, ही मंडळी एकत्र का आली? येथील लोकप्रतिनिधी त्यांनी खाजगी व्यापारपेठ काढण्यासाठी प्रयत्नांची सुरुवात, ही चांगली बाजारपेठ संपवावी व त्यांच्या बाजारपेठमध्ये सर्व जे घटक आहेत ते तिथं जावेत, म्हणून ही बाजार समिती त्यांच्या ताब्यामध्ये असली तर इथं माल मालाची आवक कमी होईल, त्यांच्या बाजार समिती जास्त होईल. ही बाजार समिती परत खिळखिळी करावी व त्या माध्यमातून जेव्हा आम्ही बाजार समिती पंचवीस वर्षापूर्वी ताब्यामध्ये घेतली होती, एकही रुपयाचं या ठिकाणी डिपॉझिट नव्हतं. दारूच्या बाटल्या, पार्ट्या अशी दयनीय परिस्थिती होती. आम्ही लोकांची सेवा केली, लोकांच्या सर्व घटकांना विश्वास संपादन करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, म्हणूनच बाजार समिती आमच्याकडे आहे. आता फक्त जो कोणी सभापती होईल त्यांना मला एवढीच विनंती करायची आहे की आपण काँग्रेसच्या माध्यमातून निवडून आलो, त्यांच्या विरोधात निवडून आलो, अशांचा जर सोबत आपण राहाल.
तर निश्चित रूपानं तुमचा विश्वासघात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतकरी शेतमजूर जी संस्था आहे त्याचा पूर्ण वैभव जे आहे, आज जो आज खामगाव शहरामध्ये खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीबद्दल जो विश्वास आहे तो टिकवण्यासाठी असे खंडणी बहादरांच्या हातामध्ये, या अशा अवैध धंदे करणाऱ्यांच्या हातामध्ये ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊ नये यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहील व तो मी शेवटपर्यंत करेल.